नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. मी आपल्याला नवीन विषयासंदर्भात आज माहिती देणार आहे. राज्यातील सर्व शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित शाळांमधील इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांची निपुण मासिक चाचणीबाबत कार्यवाही सुरू आहे आणि निपुण चाचणीच्या संदर्भात कामकाज करताना निपुण लॉगिन प्रक्रिया कशी असते ते आपल्याला मी सांगणार आहे आणि त्यातील काही शंका समाधानसुद्धा आपल्याला प्रश्न उत्तराच्या माध्यमातून करणार आहे. तर मुख्याध्यापकांनी शालार्थ 2.0मध्ये स्वतःची व शिक्षकांची माहिती अद्ययावत करणे व त्यास DDO 1 व 2 यांची मान्यता घेणे हे प्रथम काम आहे. हे काम खरं म्हणजे 22 डिसेंबरपूर्वी करणं अपेक्षित होतं. हे काम आधी मुख्याध्यापकांनी केलं पाहिजे. मुख्याध्यापकांनी शालार्थमधील नमूद संपर्क क्रमांक म्हणजे मोबाईल क्रमांक टाकून स्वतःचं लॉग इन करणं ही दुसरी प्रक्रिया आहे की सुरुवातीला लॉग इन केल्यानंतर मुख्याध्यापकांनी संदर्भ क्रमांक 5मधील 6 मध्ये जे तुकडीनिहाय शिक्षक नियुक्ती करणे आणि त्यांचे पत्र ॲपमध्ये अपलोड करणं ही महत्त्वपूर्ण प्रक्रिया करायची आहे. की जो 5 मार्च 2025चा शासन निर्णय दिला होता, त्या शासन निर्णयामध्ये जो नमुना दिलेला आहे शिक्षक नियुक्तीबाबतचा, तर तो नियुक्ती पत्र ॲपमध्ये अपलोड करण्याचं काम मुख्याध्यापकांनी करायचं आहे. त्यानंतर मुख्याध्यापकांनी शालार्थ तसेच UDISE प्लसमधील माहिती ॲपमध्ये आलेली आहे का याची खात्री करणे हे महत्त्वाचं आहे. कारण की बऱ्याचदा माहिती जर UDISE plus किंवा शालार्थ पोर्टलला अपलोड करताना अपडेट नसेल तर ती माहिती व्यवस्थित येणार नाही, म्हणून ती खात्री करण्याचं काम मुख्याध्यापकांना करायचं आहे. नंतर आवश्यकतेनुसार पोर्टलमधील माहिती अद्ययावत करणे, जर गरज असेल तर ते अद्ययावत करणं हे पहिलं काम आहे. त्यानंतर शिक्षकांनी शाळेतील जेवढे शिक्षक दुसरी ते पाचवीच्या सर्व तुकड्यांना शिकवतात त्या सर्व शिक्षकांनी शालार्थमधील संपर्क क्रमांक वापरून लॉग इन करणं हे अपेक्षित आहे. शिक्षकांनी लॉग इन केल्यानंतर मग शिक्षकांनी विद्यार्थ्यांची अध्ययनस्तर चाचणी आणि नोंदणी हे ॲपमधील आवश्यक त्या सर्व वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया या चारही घटकांची करणं अपेक्षित आहे. आणि मग ती माहिती भरलेली आहे किंवा नाही या प्रक्रियेसंदर्भात पर्यवेक्षकांनी अहवाल पाहणे आणि विहित वेळेत मूल्यमापन प्रक्रिया पूर्ण करून घेणे हे महत्त्वपूर्ण प्रक्रिया अंतिमरित्या होणार आहे. अशा प्रकारे हा निपुण लॉगिन प्रक्रियेचा महत्त्वपूर्ण पाथ आहे आणि या पाथनुसार जर आपण गेलात तरच आपल्याला ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. म्हणून आपण सर्वांनी या पद्धतीने काम करणं अपेक्षित आहे.
अडचणी येत असतील तर या अडचणीच्या बाबतीत मी आपल्याला सांगणार आहे की निपुण महाराष्ट्र कार्यक्रमामध्ये ज्या अडचणी येतात त्या शंका समाधान आपण घेणार आहोत. जसं विद्यार्थ्यांची संख्या किंवा तुकडी चुकीची दिसत असेल तर काय करावं? तर याचं उत्तर आहे, ॲपमध्ये डेटा थेट UDISE प्लसमधून घेतला जातो. त्यामुळे तुकडी आणि विद्यार्थी संख्या UDISE प्लसमध्ये बरोबर आहेत का ते पहिले तपासावे. UDISE प्लसमध्ये अप्रुव्हलनंतरच ॲपमध्ये योग्य डेटा येतो. म्हणून UDISE प्लसमध्ये विद्यार्थी आहेत पण निपुण ॲपमध्ये दिसत नाहीत का, या संदर्भातही काही प्रश्न आपले असतील तर त्याचंही उत्तर या ठिकाणी देण्यात आलेलं आहे की विद्यार्थी माहिती UDISE प्लसमध्ये योग्यरित्या अपडेट आणि अप्रूव्ह आहे का हे तपासलं पाहिजे. बऱ्याचदा अपडेट असते पण ते अप्रूव्ह नसते, म्हणूनसुद्धा ते विद्यार्थी तिथे दिसत नाहीत. नवीन किंवा उशिरा जोडलेले विद्यार्थी असल्यास डेटा अपडेटला वेळ लागतो आणि मंजुरीनंतर 48 तासानंतर विद्यार्थी ॲपमध्ये आपोआप दिसतात. म्हणजे समजा आपण आज अपडेट केलं आणि लगेचच पाहणार तर ते दिसणार नाहीत, 48 तास तरी किमान त्याला लागतात. त्यामुळे आपल्याला ही प्रक्रिया समजून घ्यावी लागणार आहे. निपुण ॲपमध्ये अपडेट हे UDISE प्लसमधून आपोआप येत असतात. एक शंका असेल की एका शाळेतील शिक्षक दुसऱ्या शाळेत दिसत आहेत असे का? तर याचं उत्तर आहे, ही समस्या शालार्थ मॅपिंग किंवा ट्रान्सफर अपडेट न झाल्यामुळे होते. की शालार्थ मॅपिंग जर योग्य पद्धतीने झालं नसेल तर ते शिक्षक त्या ठिकाणी मॅपिंग न झाल्यामुळे, अपडेट न झाल्यामुळे दिसतात. शालार्थमध्ये योग्य शाळा आणि पदनाम अपडेट करून DDO 2, DDO 3ची मंजुरी घेणं अपेक्षित आहे. अपडेटनंतर डेटा अपडेट झाल्यावर समस्या आपोआप सुटते, म्हणजे ते शिक्षक त्या शाळेत पुन्हा दिसायला लागतील. विद्यार्थी UDISE प्लसमध्ये नोंदवताना आपण योग्य माध्यमात नोंद केलेले आहेत की याचीसुद्धा खात्री करणं अपेक्षित आहे. निपुण ॲपमध्ये लॉग इन होत नाही किंवा OTP येत नाही तर काय करावं? तर अशा समस्या जर येत असेल तर शालार्थ पोर्टलवर मुख्याध्यापक किंवा प्रभारी मुख्याध्यापक यांनी स्वतःचा मोबाईल नंबर आधी अपडेट आहे का ते तपासायचं आहे आणि ते तपासल्यानंतर मग पुढचं DDO 2, DDO 3 किंवा पे युनिटची मंजुरी आहे का हेही तपासायचं आहे. मंजूर झाल्यानंतर 24 तासाचा डेटा अपडेट कालावधी लागतो, म्हणून 24 तासानंतर हे अपडेट दिसेल. आणि 24 तासानंतरसुद्धा जर लॉग इन होत नसेल तर प्राथमिक शिक्षणाधिकारी कार्यालय किंवा डायटकडे फॉलोअप करता येऊ शकेल, मग ती अडचण आपल्याला समजून घेता येईल. पुढची एक समस्या आहे की शिक्षक ॲपमध्ये दिसत नाहीत किंवा वर्ग तुकडे असाइन होत नाही तर काय करावं? तर या प्रश्नाचं उत्तर आहे, संबंधित शिक्षक शालार्थमध्ये त्या शाळेशी मॅप किंवा माहिती अपडेट आहे का ते तपासणं गरजेचं आहे. म्हणून शिक्षक ॲपमध्ये कदाचित दिसत नसतील किंवा वर्ग तुकडी असाइन होत नसेल, म्हणून शिक्षक शालार्थ प्रणालीमध्ये मॅपिंग आहे का ते बघावं लागेल. शिक्षकांची DDO 2, DDO 3 मंजुरी आहे का हेही पाहावं लागेल. मंजुरीनंतर 24 तासानंतर डेटा अपडेटची वाट पाहावी लागेल आणि मग 24 तासानंतर शिक्षक जर दिसत नसतील तर किंवा 24 किंवा 48 तास थोडं वाट बघायची आणि नंतरच मग EO primary किंवा डायट विभागाकडे आपल्याला फॉलोअप घेता येईल.
तर अशा प्रकारे आपल्याला हे महत्त्वपूर्ण काम पुढील काळात करायचं आहे. या ठिकाणी सर्व UDISE plus आणि शालार्थ याच्यामधील डाटा ॲटोमॅटिक घेतला जातो. इथे कुठल्याही प्रकारे मॅन्युअल होत नसतं. म्हणून आपण हे काम करत असताना कोणतीही अडचण आली तर आधी आपल्या शाळेचा UDISE plus आणि आपल्या शाळेतलं शालार्थ पोर्टल हे व्यवस्थित अपडेट करणं गरजेचं आहे. हे जर केलं तर अजिबात अडचण येणार नाही. आपण निश्चितच या अडचणीतून मार्ग काढून आपण आपल्या शाळेचे सर्व विद्यार्थ्यांची चाचणी घ्यावी आणि यातून पुढील होणाऱ्या निपुण महाराष्ट्र ॲपमधील मासिक चाचणीची तयारी करून कार्यवाही करावी. आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा.